नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जिल्ह्यानुसार कापसाचे भाव बघणार आहोत. चला तर मग बघूया. जिल्हा अमरावती, आवक पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंचवीस. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आहे सातशे क्विंटल, किमान दर सात हजार, कमाल दर आहे सात हजार सातशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे. जिल्हा चंद्रपूर, जात लोकल, आवक आलेली एक हजार सहाशे अठरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे सव्वीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, जात मध्यम स्टेपल, आवक एकशे दोन क्विंटल, किमान दर आहे आठ हजार दोनशे, कमाल दर आहे आठ हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे. जिल्हा नागपूर, आवक एक हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार पन्नास, कमाल दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर. जिल्हा नागपूर, जात लोकल, आवक आलेली तीनशे तीन क्विंटलची, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर. जिल्हा नागपूर, जात एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली आठशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर. जिल्हा वर्धा, जात मध्यम स्टेपल, आवक पाच हजार चारशे तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे सतरा, कमाल दर आहे सात हजार सहाशे सदतीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर. जिल्हा यवतमाळ, जात एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे सहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव.